नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी, ज्यामध्ये काही आजकाल अपघात खूप सारे होतात, काही आजकाल गुन्हे खूप सारे जास्त होतात. तर यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या आपत्कालीन सेवा आहेत काही, ज्या की आपण काही दोन चार नंबर आहेत ते नंबर डायल करून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा तिथे भेटणार आहे. त्यामध्ये पहिली सेवा असेल ॲम्ब्युलन्सची. जर काही अपघात झाला किंवा कोणी वा रुग्ण असेल, कुठ कोणत्या प्रकारचा रुग्ण असू दे, त्याला ॲम्ब्युलन्स ही आपण एका नंबर डायल करून ॲम्ब्युलन्स आपल्याला मिळते. त्यानंतर दुसरी आपत्कालीन सेवा असणार आहे, कुठे आग लागली तर आग लागल्यानंतर आपल्याला आग विझवण्यासाठी अग्निशमन दल जे असेल तर त्यांचा मत नंबर आपल्याला भेटणार आहे, त्यांची मदत आपल्याला भेटणार आहे. आणि तीन नंबर म्हणजे महाराष्ट्र पोलीस. यामध्ये जे गुन्हेगार असतील, गुन्हे होतात खूप खूप साऱ्या ठिकाणी, महिलांसाठी वेगळे, महिलांच्या सुरक्षेसाठी नंबर आहे, बालकांच्या सुरक्षेसाठी नंबर आहे, किंवा वेगवेगळ्या जी तात्काळ मदत असेल, कोणत्याही अडचणीत तुम्ही असताय तर तुम्हाला महाराष्ट्रातली आपत्कालीन सेवा जी आहे ती तुम्हाला तिथे मदतीसाठी पोहोचणार आहे. तर यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर चला पाहूया आपण काय कोणते कोणते नंबर आहेत आणि आपत्कालीन सेवा आपण कशा प्रकारे आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ सुरू करण्या अगोदर Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स राहतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करतो, यामध्ये वेगवेगळ्या आपत्कालीन सेवा ज्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. तर चला करूया आपण आपत्कालीन सेवा आपल्याला कुठे भेटताय आणि कोणत्या वेबसाईटवरती भेटताय. मी एका वेबसाईटवरती ऑलरेडी गेलेलो आहे मित्रांनो. तर त्या वेबसाईटवरती आपल्याला आपत्कालीन सेवा, हे बघा इथे एकशे बारा आणि शंभर असे दोन नंबर दिसत आहे, बरोबर. तर हे नंबर असणार आहेत तातडीच्या मदतीसाठी आपण डायल करू शकतो. यामध्ये कोणत्याही निशुल्क म्हणजे कोणत्याही चार्जेस शिवाय पोलीस आणि अग्निशमन दलाशी आपण संपर्क करू शकतो. आणि यामध्ये आपल्याला संकटात सापडलेल्या महिला असतील किंवा वैद्यकीय आपत्कालीन परिस्थिती जर असेल तर तिथे तुम्हाला या नंबरवरती सहायता मिळणार आहे. या व्यतिरिक्त याचा फायदा असा आहे की हे चोवीस तास आपत्कालीन सेवा भेटणार आहे मित्रांनो. चोवीस तासामध्ये तुम्ही व्हॉइस कॉल करू शकता, एस एम एस करू शकता, एस ओ एस करू शकता जिथे आपल्याला रेंज वगैरे नाही आहे. त्यानंतर ईमेलसुद्धा तुम्ही या नंबरवरती करू ईमेलसुद्धा आपल्याला ईमेल आणि पॅनिक बटनाचा वापर करूनसुद्धा या मदतीचा मदत घेऊ शकता, बरोबर. यानंतर मित्रांनो, आता जी पीडित व्यक्ती असेल त्याचं लोकेशनसुद्धा तुम्हाला सांगायची गरज नाही. आपण घाबरलेला असो वगैरे तर लोकेशन सांगायची गरज नाही आहे आणि आपल्याला तिथे मदत भेटणार आहे. त्यानंतर आहे एकशे आठ नंबर. एकशे आठ नंबर म्हणजे कशासाठी असणार आहे आपल्याला, निशुल्क रुग्णवाहिकासाठी, बरोबर. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात, रस्ते अपघात असतात किंवा गर्भवती महिला असतात, त्यांच्यासाठी आपण एकशे आठवरती कॉल करून मदत घेऊ शकतो. बरोबर. हा झाला एकशे आठ नंबर जो की रुग्णवाहिकेसाठी आपण डायल करू शकतो. आणि यानंतर आहे जिल्हा निहाय रुग्णालय कुठे आहेत. आपल्याला आपण एखाद्या अनोळखी ठिकाणी आहोत, आपल्याला माहीत नाही हॉस्पिटल कुठे आहे, तर तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन हॉस्पिटलसुद्धा चेक करू शकता. मी वेबसाईट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. बरोबर. यानंतर आहे मित्रांनो महाराष्ट्र पोलीस. बरोबर. महाराष्ट्र पोलीस यामध्ये आपल्याला एकशे एक जर आपण डायल करतोय तर आपल्याला अग्निशमन दलाकडून मदत मिळणार आहे. आपण एकशे दोन डायल करतोय तर आपल्याला रुग्णवाहिका आपल्याकडे येऊ येणार आहे मित्रांनो. त्यानंतर एकशे चार डायल करतोय आपण तर आपल्याला रक्त पुरवठ्याबाबत मदत मिळणार आहे, कोणाला रक्त कमी पडलं असेल तर. त्यानंतर एक हजार एक्क्याण्णव डायल करतोय तर एखाद्या महिलेला मदत मिळेल एक हजार एक्क्याण्णववरती. आणि बालक असतील अठरा वर्षाच्या आतमधील तर त्याला एक हजार अठ्ठ्याण्णव डायल केल्यानंतर मदत तिथे मिळणार आहे. बरोबर. आणि ही पूर्ण मदत जी आहे ती निशुल्क असणार आहे मित्रांनो. त्या व्यतिरिक्त खूप सारे मन विभाग आहेत आपल्या महाराष्ट्र पोलिसांचे, त्याच्याशी आपल्याला सध्या व्हिडिओमधून आपल्याला सांगायचं नाही आहे. पण लक्षात ठेवा, हा व्हिडिओ तुम्हाला आज नाही कामाला आला तरी तुम्हाला फ्युचरमध्ये कुठे अडचणीत येत आहे तुम्ही तर तुम्हाला तिथे अड हा व्हिडिओ कामाला येणार आहे. तर व्हिडिओ पाहिल्यानंतर काही नंबर्स असतील ते सेव्ह करायचे असेल तर सेव्हसुद्धा करून घेऊ शकता मित्रांनो तुम्ही, म्हणजे तुम्हाला पुढे चालून कधीतरी मदत लागली तर तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. व्हिडिओ आवडलाय चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना.